केलं का चालू? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण केळी पिकासाठी एक स्लरी तयार करतोय, जैविक स्लरी. त्यासाठी आपण काय काय वापरणार आहे ते तुम्हाला दाखवतोय. तर सर्वप्रथम आपण हे दोन प्रोडक्ट वापरणार आहे, ज्याच्यामध्ये सुडोमोनस आहे आणि हे आहे tricoderma. हे कोणत्याही कंपनीचा प्रचार वगैरे नाही, पण सुडोमोनस आणि tricoderma हे दोन घटक मेन आहेत. त्यानंतर आपण बेसन पीठ वापरणार आहोत. तर 2 लिटर पाण्यासाठी 1 किलो. त्यानंतर गूळ, हा गूळ आपण पाणी करून घेत आहोत. तर याच्यामध्ये हे दोन प्रोडक्ट आणि एक तिसरं म्हणजे रायझामिका, म्हणजे रायझोबियम, आपण याच्यात मायक्रोरायझा जो म्हणतो आपण बायो फर्टिलायझर, ते आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर 200 लिटर आपण हे 400 लिटरसाठी बनवणार आहोत, त्यासाठी जास्त सामग्री आहे. तर हे दोन ड्रम आपण भरून ठेवणार आहोत. तर कशा प्रकारे आपण ते करणार आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण गुळाचं पाणी करून घेतलं आहे आणि आता हे जे बेसन पीठ आहे आपल्याला 1 किलो वापरायचं आहे. रेकॉर्डिंग चालू ठेवतो, अर्ध ग्राम लावून आता.